शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी ताजे अपडेट देणार आहे वातावरण बदलत आहे डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी आता सुरू झालेत दक्षिण भारतात खास करून अरबी समुद्राच्या आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण देखील बाष्पयुक्त ढग निर्माण होत आहेत आणि वातावरण बदलायचं हे एक लक्षण आहे मी माझ्या यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामध्ये बाष्पयुक्त ढग निर्माण होण्याचा अंदाज दिला होता आणि आपण समोर बघू शकता नाशिक धुळे नंदुरबार जळगाव बुलढाणा अकोला बीड या अनेक जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढग निर्माण होणार आहेत एखाद दुसऱ्या ठिकाणी हा पाऊस होईल फार मोठ्या पावसाचं वातावरण नाही परंतु तरी देखील शेतकऱ्यांचा माल भिजणार नाही नुकसान होणार नाही यासाठी शेतकऱ्यांना सतर्क राहावं लागणार आहे आपण पुढील अठ्ठेचाळीस तासाचं जर तापमान बघितलं महाराष्ट्रामध्ये तापमानात वाढ झाली असून थंडीचं प्रमाण संपलं आहे आपण पुढेही एकोणीस तारखेपर्यंत नजर टाकली तर तापमानात थोडी चढउतार जरी झाले तरी आता उन्हाचे चटके दुपारी बसणार आहेत त्यामुळं हिवाळा संपून आपण उन्हाळ्यात प्रवेश करतो आहोत आपण बघतोत की उत्तर भारतात आता डब्ल्यू डी आलेला आहे आणि तो उद्या आणि परवा तीव्र स्वरूप धारण करेल आपण बघतो की जम्मू काश्मीर लेह लदाख उत्तराखंड पंजाब हरियाणाचा उत्तरेकडील भाग उत्तर प्रदेश या सर्व भागामध्ये एक मोठं अवकाळी पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि हे डब्ल्यू डीचं वातावरण असल्यामुळे या ठिकाणी बर्फवृष्टी गारपीट या बाबी घडण्याची शक्यता आहे आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज शंभर टक्के बरोबर येतो महाराष्ट्रामध्ये सध्या फारसं पावसाळी वातावरण दाखवलं जात नसलं तरी देखील स्थानिक ढग निर्माण होऊन काही ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होतं आहे आणि अठरा एकोणीसलासुद्धा स्थानिक स्वरूपाचे ढग महाराष्ट्रात असणार आहेत त्याचा फार मोठा पावसाळी प्रभाव जरी नसला एका दुसऱ्या येणाऱ्या शिडकव्याचा परिणाम त्या भागात होऊ शकतो त्यामुळे थोडी काळजी घेण्याची गरज आहे सध्या उत्तर भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतामध्ये किंवा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला कमी दाबाची स्थिती असं वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात असं वातावरण आहे या वातावरणात साधारणपणे आपण पुढील दोन दिवसामध्ये म्हणजे पुढील अठ्ठेचाळीस तासात या वातावरणात काय बदल होतोय ते आपण बघतो साधारणपणे एकोणीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात होईल अशा प्रकारचा अंदाज नाही परंतु स्थानिक ढगांची शक्यता नाकारता येत नाही किंवा ढगाळ वातावरणसुद्धा काही भागात होऊ शकतं आपण समोर बघू शकता की महाराष्ट्रामध्ये नाशिक धुळे छत्रपती संभाजीनगर बुलढाणा अहमदनगर बीड या भागामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि या ढगाळ परिस्थितीतून हलका पावसात शिडकाव होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही हे स्थानिक स्वरूपाचे ढग आहेत त्याच्यामुळे प्रत्यक्ष सर्व मॉडेलमध्ये जरी हे ढग दाखवले जात नसले तरी देखील काळजी घेण्याची गरज आहे आपण ज्या ढगाळ परिस्थितीविषयी बोलतो आहोत ती ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात आहे एकदम मोठा पाऊस या ढगाळ परिस्थितीत होणार नाही परंतु हलका शिडकावा काही भागात होऊ शकतो असा आपला अंदाज आहे त्यामुळे सर्वच मॉडेल हा अंदाज स्पष्टपणे देत नाहीत मात्र एक हजार बारा हेक्टरपासकलचं कमी दाबाचं वातावरण महाराष्ट्रात असल्यामुळे ही ढगाळ प्रसिद्धी काही भागात तयार होते आहे वीस तारखेच्या सकाळी आठ वाजेपर्यंतचा हा हवामान अंदाज आहे त्यामुळे फार पावसाचं वातावरण नाही स्थानिक ढगांची शक्यता मात्र कायम आहे आपण या काळात वाऱ्यांची स्थिती जर बघितली तर दोन्ही समुद्रात उच्च दाब आहे त्यामुळे लगेचच पावसं वातावरण तयार होत नाही परंतु जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या आजूबाजूने एक हजार दहा किंवा एक हजार बारा हेक्टर पासकलचं वातावरण तयार होईल तेव्हा तेव्हा महाराष्ट्रात त्या ते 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 त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि अशा प्रकारचं वातावरण तयार उच्च दाबाची चक्रकार स्थिती बंगालच्या उपसागरात असून या वाऱ्यांमुळे ही ढगाळ परिस्थिती निर्माण होते उत्तर भारतात तीव्र अशा प्रकारचा डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि या डब्ल्यू डीमुळे उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी होणार आहे त्यामुळे अनेक दिवसानंतर तीव्र अशा स्वरूपाचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होतो आहे आणि या डब्ल्यू डीमुळे जवळपास राजस्थानपासून पंजाब हरियाणा दिल्लीपर्यंत उत्तर प्रदेश बिहारपर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे त्यामुळे डब्ल्यू डीचं वातावरण या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत जाण्याची शक्यता आहे आपणास आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा